अहिल्यानगर जिल्ह्यातील कोपरगाव नगर परिषद आरपीआय मित्रपक्ष आघाडीने राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या नगराध्यक्ष आणि नगरसेवक पदांच्या एकूण एकोणतीस उमेदवारांच्या अर्जामधील काही दस्तऐवजांवर स्वाक्षरी नसल्याचा गंभीर आरोप करत हरकत घेत कोपरगाव न्यायालयात धाव घेतली होती रविवारी वतीने दिवसभर युक्तिवाद करण्यात आला होता सोमवारी न्यायालयाने त्या प्रकरणाबाबत कोल्हे गटाने घेतलेल्या हरकती रद्द केल्या आहेत याबाबत काळे गटाने पत्रकार परिषद घेत आपली भूमिका स्पष्ट केली आहे यावेळी कोपरगाव तालुक्याचे आमदार आशुतोष काळे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार काकासाहेब कोयटे अॅडव्होकेट विद्यासागर शिंदे यांनी पत्रकार परिषद घेत याचिकेवर भाष्य करत विरोधकांवर निशाणा साधला आहे विरोधकांनी कोर्टात जाण्याऐवजी जनतेत गेले असते कदाचित जनतेने त्यांचा विचार केला असता दोन तारखेला त्यांना कौल मिळणार नाही त्यामुळे मुद्दामून न्यायालयात गेले असे म्हणत आमदार आशुतोष काय यांनी विरोधकांवर निशाणा साधला आहे ती याचिका फालतू याचिका होती हा सत्याचा विजय असून हा विरोधकांचा पराभव आहे त्यांना एक डाव येत असेल तर आम्हाला साहेबांनी दहा डाव शिकवले आहेत असे म्हणत काकासाहेब कोयटे यांनी विरोधकांवर निशाणा साधला आहे विरोधकांच्या उमेदवारांच्या अर्जात अनेक त्रुटी होत्या तरी आम्ही आक्षेप घेतला नाही कोल्हे पार्टीने मला इतके धोके दिले ते मोजता येणार नाही काळे पार्टी प्रामाणिक का आहे असे म्हणत काकासाहेब कोयटे यांनी विरोधकांवर निशाणा साधला आहे यावेळी शहराध्यक्ष अध्यक्ष सुनील गांगुले जिल्हा युवा कार्याध्यक्ष कृष्णा आढाव शिवाजी ठाकरे ऍडव्होकेट विद्यासागर शिंदे वीरेन बोरोके यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते प्रचार रॅलीमध्ये असताना अनेक ओळखीचे लोक भेटतात त्यांना किमान हात जोडावा लागतो दोन शब्द त्यांच्याशी बोलावे लागतात आणि विशेषतः मी आज आमच्या जुन्या गल्लीमध्ये होतो रंगरेज आपल्या त्याच्यामुळे खूप ओळखीचे लोक भेटायचे त्याच्याशी दोन शब्द बोलावा लागायचे त्याच्यावर उशीर झाला परंतु आजची जी काही पत्रकार परिषद आहे मी <coughs> सर्वांना खुलासा करू इच्छितो विरोधक काय आरोप करतात याला आम्ही महत्त्व देत नाही त्याला आम्ही उत्तर द्यायच्या भानगडीतही पडणार नाही कारण आम्हाला विकास करायचा आहे या गावचा आम्ही विकासाच्या मुद्द्यावर बोलणार आहोत विरोधकांना काय उत्तर द्यायचं हे एक दिस मोठ्या सभा होतील त्याच्यामध्ये मी नक्की उत्तर देऊ आजचा विषय खरं तर ज्या आमच्या विरोधात न्यायालयात याचिका दाखल केली के होती जिल्हा न्यायालयामध्ये तर तुम्ही बघा त्या याचिकेमध्ये फालतू याचिका होती तिला काही महत्त्वही नव्हतं फारसं तूच ही समोरच्या पार्टीची सवय आहे की कोणताही प्रश्न न्यायालयात ठेवायचा द्यायचा चिघळत ठेवायचा आणि खोटं बोलायचं पण रेटून बोलायचं ही हिसाब नीती त्यांच्याकडे आहे एकच गोष्ट चार वेळा बोलली की लोकांना कदाचित खरी वाटायला लागते त्याच्याप्रमाणे ते न्यायालयात गेले न्यायालयात गेलेले असताना तुम्ही एक लक्षात घ्या आमचा एकही नगरसेवक न्यायालयात उपस्थित नव्हता आणि विरोधी पार्टीचे सगळेचे सगळे उमेदवार न्यायालयात उपस्थित राहिलेले होते विरोधकांनी त्यांच्या उमेदवारांची सुद्धा दिशाभूल केली की आता काकांचा उमेदवारी रद्द होणार आहे रद्द रद झालेला आहे तुम्ही बिनविरोध निवडून येणार आहात अशी दिशाभूल केल्यामुळे त्यांचे सगळे नगरसेवक न्यायालयात गेलेले होते आमचं कोणीही न्यायालयात न्यायालयात हजर नव्हतं बरोबर हो सर आणि हा जो निकाल लागला त्याचा खरं तर आम्ही जल्लोषही केला नाही कारण त्या निकाला त्या दाव्यातच काही तथ्य नव्हतं त्याच्यावर निकालाला आमच्या दृष्टीने काही फारसं महत्त्व नव्हतं तरीसुद्धा हा सत्याचा विजय झालेला आहे विरोधकांचा पराभव झालेला आहे आजच त्यांना पराभव दिसू लागल्यामुळे ते न्यायालयात लाग गेलेले त्यांना जर आमच्या अर्थावर हरकतीच घ्यायच्या होत्या स्क्रुटीनची वेळी संधी होती त्यांना ती घेतली नाही आणि जेव्हा आमचा विजय हा आता दृष्टीपंथात यायला लागलेला आहे दिसायला लागलेला आहे तेव्हा त्यांनी असे न्यायालयाचे दरवाजे ठोठावले न्यायालयाने सुद्धा आम्हाला न्याय दिलेला आहे जनतेच्या दरबारात तर आम्हाला न्याय मिळणार आणि मिळणारच आहे जनता इतकी वर्ष जो असंतोष सहन सहन करते आहे त्या त्याला ते जनता कंटाळलेल्या आहेत त्याच्यामुळं जनता त्यांना निश्चितपणे उत्तर देणार आहे मी गेल्या अनेक वर्षापासून राजकारण बघतोय पन्नास वर्षापासून राजकारण बघतोय माजी आमदार शंकररावजी काळे असतील आदरणीय शंकररावजी कोले असतील यांनी नेहमी जनतेचा कौल सर्वश्रेष्ठ मांडलेला आहे जनतेच्या कौलासाठी त्यांनी प्रयत्न केलेले आहे त्याच्याप्रमाणे आम्ही सुद्धा जनतेच्या कौलासाठी प्रयत्न करतो आहोत विरोधात जे काही माझ्यावर वैयक्तिकरित्या आरोप करताय त्याला त्यालासुद्धा उत्तर देण्याच्या भांगडीत मी पडणार नाही काका कोयटे काय आहे हे कोपरावच्या जनतेला पूर्णपणे माहिती आहे मी या कोपरावतच लहानाचा मोठा झालेलो आहे कोपरावातच जन्म झाला आहे माझा कोपरावातच वाढलेलो आहे त्याच्यामुळे कोपरावची जनता काका कोयटेला पूर्णपणे ओळखते आणि विरोधी उमेदवाराला ओळखून आहे मला किती लोक ओळखतात हे जर तुम्हाला उदाहरण द्यायचं म्हटलं समोरचे उमेदवार माझ्यासमोर उभे करावा त्या उमेदवाराने गावच्या गल्ल्यांचे नावं सांगावे गांधीनगर सुभाषनगर महादेवनगर एकक्षीपाल दत्तनगर तसंच जुन्या गावठाणामध्ये सुद्धा नावी गल्ली गौंडी गल्ली चांबार गल्ली तेली गल्ली धोबी गल्ली असे नावं सांगावे तिथल्या कमीत कमी त्यांनी एकाच माणसाचं नाव सांग मी प्रत्येक गल्लीतल्या प्रत्येक मोल्यातल्या दहा दहा माणसांची नावं सांगू शकेन त्या कोपराच्या काकाविरुद्ध किती त्यांनी अपप्रचार केला तरी काका कोयटे निवडून येणार आहे ही काळ्या दगडावरची वेग आहे आणि पुढचं पाच वर्ष आम्ही आशुतोष दादांच्या नेतृत्वाखाली अजितदादांच्या आदेशानं या पुढच्या पाच वर्षामध्ये इतका प्रचंड निधी आणणार आहोत की कोपरावची जनता आशुतोष दादांना डोक्यावर घेतल्याशिवाय राहणार नाही पुढच्या चार वर्षांनी जी काही निवडणूक होणार आहे तिच्यामध्ये सुद्धा आशुतोषदादा आत्तापेक्षा सुद्धा जास्त मताधिक्याने नक्की निवडून येतील यात माझ्यापर्यंत कुठली शंका नाही अनेक माझ्यावर आरोप केले जातात आरोप आहे तुम्ही न्यायालयात जा ना न्यायालयाची तुम्हाला सवय आहे ती सवय आम्ही पाहिलेली ज्या गावच्या गोरी त्याच गावच्या बाबळी आदरणीय साहेबांच्या तालमीत आम्ही पण तयार झालेलो आहे त्यांना एक डाव येत असेल तर कोलेसाहेबांनी आम्हाला दहा दहा डाव शिकवलेले आहेत त्याची त्यांनी काळजी करू नये आणि समोरची पार्टी मी नेहमी सांगत आलो आहे की समोरची पार्टी ही प्रत्येक कामात अडचणी निर्माण करणारी पार्टी आहे प्रत्येक कामामध्ये खोळा घालणारी पार्टी आहे आणि काळे कुटुंबीय जी आहे कोपराव शहराच्या आणि कोपरावच्या विकासाचं एवढंच राजकारण करतात त्याच्यामुळे आपण त्यांच्यावर विश्वास ठेवू नये अश्वितेव दादांनी जे काही कामं केलेले आहे प्रत्येक प्रभागामध्ये जेव्हा फिरतो आहे लोकांचा प्रचंड प्रतिसाद उत्स्फूर्त प्रतिसाद आणि एक एक पाऊल कामं बघून मला रोज आश्चर्याचे सुख धक्के बसत आहेत आता मी आपल्या जबरेश्वर मारुतीच्या मंदिराजवळ गेलो होतो प्रचार रेला त्या गोदा काठच्या त्याच्यावर तब्बल एकोणीस कोटी रुपयाचा निधी आणला दादा तुम्ही एकोणीस कोटी रुपये गोदा संवर्धनाकरता असे प्रत्येक प्रभागामध्ये मी ज्या जेव्हा जातो आहे आणि आशुतोष दादांचे त्यांच्याकरता जे काही निधी आणलेला आहे त्याचे आकडे बघतो त्याच्यामुळे राणा रोज सुखद धक्का निश्चितपणे बसतो आहे आता यापेक्षा तुमच्याकडेच काही सूचना असतील प्रश्न असतील मला विचारावा अन्यथा अशोक मी विनंती करतो की त्यांनी पत्रकार परिषदेला संबोधित पालक पालकमंत्री हे डीपीडीसी चे अध्यक्ष असता जिल्हा विकास निधीतून ते मला निधी देतात मी राजकारणात नव्हतो तरी माझ्या प्रभागामध्ये माझ्या म्हणजे तुमच्या प्रभागामध्ये सालकर पावणे <laughs> <laughs> तीन कोटी रुपयाचा निधी दिला होता त्यांनी असं डीपीडीसीच्या माध्यमातून मी त्यांचा निधी घेण्याकरता प्रयत्न करेन जनरल मला निधी निवडून आल्यानंतर शेवटी नगराध्यक्ष असणार आहे मी जनतेने जो खाऊन दिलेला आहे व्यापाऱ्यांना कुठल्या प्रकारचा त्रास होता कामाने तर आंबेडकर पुतळ्याच्या ह्या बाजूला उत्तर बाजूला दुकानं चालू राहिले तरी काही हरकत नव्हती काल आता त्यांना मुख्यमंत्र्यांच्या सभेचा प्रोटोकॉल म्हणून दुकानं बंद करायला सुद्धा हरकत नव्हती व व्यापाऱ्यांना सूचना द्यायला पाहिजे होती तर दमदाटी करून शिवीगाळ करून आमच्या दोन व्यापाऱ्यांना बीपी वाढल्यामुळे ॲडमिट करावं लागलं

आणि व्यापाऱ्यांना परत कारखान्यावर भेटीसाठी बोलून त्यांची तरी दुष्य निर्माण करणार परंतु कोपरावची जनता आता या दहशतीला घाबरणार नाही अजितदादांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या नगराध्यक्ष या निवडणुकीमध्ये होणार आणि मी नगराध्यक्ष झाल्यावर आशुतोष दादांच्या मार्गदर्शनाखाली अजितदादा या महाराष्ट्राचे अर्थमंत्री आहेत जास्तीत जास्त निधी आणून आशुतोष दादानी जो काही पाया रचलेला आहे त्याच्यावर विकासाचा कळस मी निश्चितपणे चढवतो या निवडणुकीत आठ उमेदवार आहेत मी प्रतिस्पर्धी कोण समजतच नाही मी विजय होणार एवढच माझ्या समज कोण प्रतिस्पर्धी आहे कोण नाही मी ते निवडून येणार पण आमचे तीसशे तीस सुद्धा उमेदवार निवडून येणार तो अतिशय निषेधार्ह आहे व्यापारी अशा निषेधाला व्यापारी अशा दमदटीला अजिबात घाबरणार नाही व्यापाऱ्यांच्या पाठीमाग आम्ही खंबीरपणे उभे आहोत एक शेवटचा मुद्दा सांगू इच्छितो विखे साहेबांना का म्हटले आहे भ्रष्टाचाराच्या बाबतीत आतापर्यंत मी त्यांना चांगला वाटत होतो दादाजी जसं सांगितलं काकाचे आमच्या आंबट वाटायला लागले त्यांना <laughs> याच्यापूर्वी कधी आरोप केले नाही याच्यापूर्वी माझा सल्ला घ्यायला यायचे तेच तेच सांगतात ना याच्यापूर्वी माझा सल्ला घ्यायला यायचे माझ्याशी चर्चा करायला यायचे आता कसं काय मी चांगला वाटायला वाईट वाटायला त्यावेळेस हिरो होतो आता विलन वाटायला लागतो तुम्ही अमित शहाच्या जवळ जे विवेक पटेलचं कौतुक केलं आम्ही असं समोर ठेवलेलं असं असू द्या ना जे चांगलं आहे त्याला चांगलं म्हटलो मी त्यांनी सभा चांगलीच केली होती खरं म्हणजे एवढ्या मोठ्या मुख्यमंत्र्यांच्या सभेमध्ये किरकोळ किरकोळ विषय काढतात आदर ठेवून पालकमंत्री देतील या पत्रकार परिषदेच्या निमित्ताने मी एवढच सांगणार आहे विरोधकांनी न्यायालयात जायच्या ऐवजी जग जनतेमध्ये जास्त वेळ दिला असता कदाचित जनतेने त्यांचा विचार केला असतो पण त्यांना कल्पना होती दोन तारखेला जनतेमधून त्यांना कौल मिळणार नाही आणि म्हणून ते मुद्दाम न्यायालयामध्ये गेले कुठलाही विषय त्याच्यामध्ये अर्जामध्ये किंवा ॲफिडेव्हिटमध्ये कुठेही आक्षेपार्ह काहीच नव्हतं किरकोळ गोष्टी जरी किरकोळ गोष्टी होत्या त्याच्यामध्ये एकदा अर्ज वैध झाल्यानंतर कोर्टाला तो अधिकार नाही का अर्ज अवैध करणे तो पूर्ण आणि पूर्ण अधिकार इलेक्शन कमिशनचा आहे म्हणून जे काही न्यायालयामध्ये केलं त्यांची पूर्णपणे वाळू पायाखालची सरकलेली आहे त्यांना पराभव समोर दिसतो आहे काहीतरी उलट पालट काहीतरी वेगळ्या मार्गाने काही करता येईल का हा प्रयत्न विरोधात त्यांचा चालू आहे परंतु जनता आमच्या मागे ठामपणे उभी आहे दोन तारखेला भरभरून मतदान करणारी आणि तीन तारखेला गुलाल आमचाच राहणारे हा निश्चय त्या ठिकाणी झालेला आहे आणि म्हणून आपल्या सर्वांना एवढंच सांगण्याचं एवढंच सांगण्यासाठी या ठिकाणी बोलवलं तर बाकीच्या गोष्टी आता अजिदाची सभेची मागणी आम्ही केलेली आहे त्या सभेमध्ये सविस्तर त्या ठिकाणी मांडू बाकी काही जर अजून काही सांगायचं असल <laughs> डी न्यूज वृत्तवाहिनी सामाजिक शैक्षणिक राजकीय धार्मिक सहकार सांस्कृतिक कृषी या सर्व चालू घडाघोडींचा वेद घेणारी वृत्तवाहिनी डी न्यूज वृत्तवाहिनी वेद वर्तमानाचा